धाराशिवमध्ये ओबीसी नेत्यांमध्ये गटबाजी असल्याचं उघड झालंय, कारण सरकारनं काढलेल्या परिपत्रकाच्या निषेधार्थ धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसात चार ठिकाणी ओबीसी समाज बांधवांनी वेगवेगळी आंदोलनं केली. नेत्यांमध्ये असलेल्या वादामुळे कार्यकर्ते सुद्धा आता संभ्रमात आहेत.
पेक्षा जास्त लोकसंख्या आहे, त्यामुळे अनेक संघटना असू शकतात. त्या त्यामुळे दोन गट किंवा तीन गट ह्याच्यामध्ये मोजण्यापेक्षा आज ओबीसीच्या त्यांच्याही भावना आणि आमच्याही भावना हे ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण आहे.
संघर्षाला आम्ही आम्ही घाबरणार नाही. ओबीसीचा संघर्ष पाचवीला पुजलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही संघर्ष करत राहणार, लढत राहणार, न्यायालयीन लढाई लढत राहणार. सोळा तारखेपर्यंत हरकती पाठवणार आणि ह्यांचा जो डाव कट आहे तो न्यायालयातूनच संविधान मार्गाने जाऊन ह्यांचा ह्यांचा हा कट हाणून पाडू.
अहमदनगरमधल्या क्लेरा ब्रूस हायस्कूल मैदानावरती आज ओबीसींचा महाएल्गार मेळावा पार पडणार आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून नव्हे तर स्वतंत्र प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी ओबीसी समाजाची आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या महाएल्गार मेळाव्यात मंत्री छगन भुजबळ, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, आमदार राम शिंदे, आमदार गोपीचंद पडळकर, महादेव जानकर आणि प्रकाश शेंडगेंसह इतर ओबीसी नेते हजेरी लावणार आहेत. या मेळाव्याला दीड ते दोन लाख ओबीसी बांधव येतील असा अंदाज आहे आयोजकांचा आणि त्या अनुषंगानं अहमदनगरमध्ये जोरदार तयारी करण्यात आली आहे. या मेळाव्याच्या नियोजनासाठी सात वेगवेगळ्या समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. जवळपास पाचशे स्वयंसेवक तैनात असणार आहेत. काही दिवसांपासून मंत्री छगन भुजबळ आणि मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे manoj jarange patil यांच्यामध्ये कायमच कलगीतुरा रंगलेला आपण पाहिला. त्यामुळे या महाएल्गार मेळाव्यात छगन भुजबळ काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. मराठा आरक्षणावरती